प्रेक्षक हो, आपण पाहता Thet Varta आणि मी Rajendra Zende. पुण्यातील जमीन बाजारात एक जबरदस्त वादग्रस्त सौदा समोर आला आहे. कथितपणे सरकारी वतन जमिनीचा मोठ्या प्रमाणात गैरवापर, अल्पमूल्य विक्री व स्टॅम्प ड्युटीत लूट असे आरोप लगावले जात आहेत. आणि या प्रकरणात नाव आलं आहे उपमुख्यमंत्र्यांचे पुत्र पार्थ पवार यांचं. प्राप्त माहितीनुसार पुण्यातील मुंढवा अथवा कोरेगाव पार्क भागातील सुमारे 40 एकर जमीन, ज्याचा बाजारभाव अंदाजे 1800 कोटी इतका आहे, हे 300 कोटीच्या सौद रूपात एका कंपनीला विकल्याचे दिसते. या कंपनीत पार्थ पवार यांचा भाग आहे असा दावा केला जात आहे. यातील अनियमितता इतकी मोठी आहे की स्टॅम्प ड्युटी फक्त ₹500 इतकी दाखल झाली असं दाखल अहवाल सांगतात. या व्यवहारात वतन जमिनीचा दर्जा, विक्रीची प्रक्रिया, पॉवर ऑफ अटर्नीचा प्रश्न आणि अधिकाऱ्यांच्या निलंबनाचा भाग यांचा समावेश आहे. विरोधी पक्ष आता आक्रमक झाले आहेत. या प्रकरणावर कठोर कारवाईची ते मागणी करत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंतही हा वाद पोहोचला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीसह समिती स्थापन केली आहे. महत्वाचा भाग म्हणजे ही जमीन महारवतन अंतर्गत आहे, ज्यावर सामान्य विक्रीचे नियम लागू होतात आणि विशेष परवान्याशिवाय व्यवहार होऊ शकत नाही. आता प्रश्न असा आहे, या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर तात्काळ काय कारवाई होईल? या व्यवहारातून किती नुकसान राज्याला झाले आहे आणि हे राजकीय दबाव पुढे कसे घेऊन जाईल? आपल्या चॅनलवर आपण पाहणार आहोत दस्तऐवजांचा सखोल अभ्यास, कायद्याची बाजू, संबंधित अधिकाऱ्यांची भूमिका आणि भविष्यात काय घडू शकते. पुढच्या भागात आम्ही या सर्व मुद्द्यांचा आढावा घेणार आहोत. हे प्रकरण केवळ जमीन विक्रीचे नव्हे, पण सार्वजनिक संपत्तीच्या संरक्षणाचे व सक्षम प्रशासनाचे प्रश्न उभे करत आहेत. अधिक माहितीसाठी आमच्या सोबत राहा. धन्यवाद.